नमस्कार मित्रमंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही चाललोय अचानकमध्ये गावी. अचानकमध्ये नाही, ठरलं होतं. सो आम्ही गावी चाललो होतो. इकडे राणी आले कल्याणवरून आणि इकडे आराध्या आहे आणि मी आले तिकडून तयार होऊन. आणि इथे तुम्ही बघू शकता स्वामी समर्थांचं दर्शन झालं आमचं. गाडी गेली आहे, सॉरी, स्वामी समर्थांचं दर्शन झालं. आणि काय आराध्या ला, नाहीतर नेहमी आम्ही नालासोपारा किंवा विरारवरून बसतो. सो आज आम्ही दादरला आलो फर्स्ट टाईम आणि इकडे तिकडे धावपळ आमची चालू आहे. आजचा दिवस तर खूप छान गेला. जॉब, मेकअपचे ऑर्डर होती, खूप छान गेला. सो आता बघूया आपण. चला मग आता डायरेक्ट आपण गाडीमध्ये भेटूया. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा आमचा छान आशीर्वाद झाला आणि मग आम्ही गावी चाललोय. खूप छान वाटतंय, स्वामींचं दर्शन झालं. आम्ही आता गौरीशंकर बसमध्ये बसलोय आणि मी तरी पहिल्यांदाच <laughs> म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे असं स्लीपरमध्ये मी तरी पहिल्यांदाच बसले.
मी पण तसं काय, मी रोज रोज जाते ना गौरीशंकर.
आणि जसं आतमध्ये एंट्री केली आम्ही तर आम्हाला असं वाटलं की आनंद एवढा झाला की तो मावे ना आनंद आम्हाला
आम्हाला बघून खूप आनंद झाला. अंगणात मावे नाही.
असा एवढा आनंद झाला. आणि आराध्या तुला कसं वाटलं? आराध्या तर असं बघत होते जसं काही कुठला घरच आहे, एवढं छान वाटत होतं, मस्त वाटतंय. आणि तुम्ही पण बसलात का असं कधी बसमध्ये आणि कसं वाटलं तुम्हाला ते सांगा तुम्ही. सो आम्हाला तर खूप छान वाटतं. इकडे बॅग्स वगैरे ठेवायला तुम्ही बघू शकता, इकडे बॅग वगैरे ठेवायला. पहिले तर आम्ही लाईटी शोधत होतो की लाईटी आहेत कुठे नक्की, पण आम्हाला काय दिसल्या नाही.
पण फायनली भेटल्या.
फायनली लाईटी तुम्हाला दाखवते मी. ह्या बघा, ह्या इकडे लाईटी, ह्या दोन लाईटी आहेत अशा. सो या फायनली लाईट्स आम्हाला भेटलेल्या आहेत. आणि आता आम्हाला खूप भूक लागली. सो आम्ही आता पहिले पोटपूजा करून घेतो. जाम भूक. आणि आम्ही ही नशीब मी आणलं नाही ती ब्लँकेट. हिने मला ब्लँकेट वगैरे आणायला सांगितलं, पण इथे ॲक्च्युली उषा ब्लँकेट सगळं आहे.
मी आणले.
सो आम्ही आज मस्त ताणून, मी तरी मस्त ताणून झोपणार, कारण का मी दिवसभर तर खूप जाम दमलेली आहे.
आता मला काय माहिती ब्लँकेट वगैरे आहे. आपल्याला उतरायचं आहे, त्याला हे दापोलीला जाऊ.
नाही. सो चला आता आम्ही जेवण घेतो. चल जेवण करा.
5चा अलार्म लावायला पाहिजे.
5 ते 6चा अलार्म लावून मस्त झोपतो.
5चा 6चा नाही, 6:15ला विशाल घरी पोचला होता आणि 5:30चा लावायला पाहिजे.
मग 5:30चा आम्ही अलार्म लावतो आणि आता झोपतोय मस्त. आराध्याची तयारी चालली जेवणाची. सो आता आम्ही पहिले जेवण घेतोय. खूप छान आहे बस. जर तुम्हाला जर पाहिजे असेल स्लीप एकदम झोपून जायचं असेल आरामात तर नक्की तिकडे कॉन्टॅक्ट करा, मी नंबर नक्कीच मेन्शन करेन. सो चला जेवण घेऊया.
चलो, बाय बाय.
सो इथे राणीने मस्त चपात्या बनवून आणल्यात आणि इकडे भाजी आणली, गवारची भाजी आहे, खूप छान आणि टेस्टी. राणी पण खूप जेवण मस्त बनवते. सो आता आम्ही चपाती आणि भाजी खाणार आहे. इकडे आराध्या ऑलरेडी बसले आहे, आराध्याला मजा वाटते आहे आणि इकडे राणीला पण मजा वाटते आहे. सो आम्ही आता मस्त खाऊन घेतो. मला तर जाम भूक लागली आहे कारण की मी सकाळी थोडंसं खाल्लं आहे. सो चला आता आम्ही जेवण चाललोय, सॉरी जेवण करतोय, मस्त झोपतोय. चला Good night. सकाळी 5 वाजता आम्ही गाडीतून उतरलो आणि आम्ही चाललो घरी. सकाळी जसं घरी पोचलो तर पप्पा दूध काढत होते. ऑलरेडी आम्ही पोचलो तेव्हा काढून झालं होतं. आणि इकडे ही दूध पिते.
तुझं नाव काय?
तर आम्ही पोचलो सकाळी 5, 5:30ला पोचलो आणि आताचे वाजले 8:30. आणि इकडे भावानी विशालनी पूजा वगैरे केली छान. आणि आता आम्ही चाललो आहे दापोली साईडला. सो कशाला जाणार ते नक्की सांगेन तुम्हाला. सो कंटिन्यू राहा. आणि आता आम्ही चाललो आहे दापोलीला, गाडी वगैरे आले. So bye bye. ही इकडे नवीन म्याव आहे आणि हिचं नाव ठेवलं आहे बिल्ली. नको यार बिल्ली, मनी.
मनी मनी
चला ह्याचं नाव चेंज मनी.
ए ह्याचं पासवर्ड काय गं? ए चंपकला.
मनी मनी. ते झोपले बघ ना कशी.
मनी झोप. चल ना मम्मी काय करते? ए मम्मी चाल.
मनी मनी
मग तुम्ही बाहेर आला झाला.
बाहेर यायला काय मी बसले.
माझा चला बोललो, बाहेर आला तर चाला.
मनी. चला.
हो ब्लाऊज मम्मीचा.
माझा हा खूप मोठा अनुभव आहे. जिथे मी जाते तेव्हा माझं स्वामींचं दर्शन सारखं सारखं होत असतं.
आम्ही इकडे आता पोचलोय. ओम नमः शिवाय श्री वेलेश्वर देवस्थान ह्या मंदिराच्या इथे आम्ही पोचलोय. सो तुम्ही बघू शकता का मी इकडे का आले, कारण का इथे छोटीशी पूजा करायची आहे, शांती करायची आहे. सो त्यासाठी आले मी इकडे. ही दृष्टी आणि ही आराध्या, आराध्याला तुम्ही बघतच असाल, ही दृष्टी आहे. हाय दृष्टी. <laughs> सो आता आमचा परिसर आहे खरंच खूप छान आहे, मस्त आहे. कोकणचं जे काय बोलतात ते,
कोकण लाटघर.
तर आम्ही लाटघर करून आहे, तर लाटघरला इथे पोचलो आहे. आणि तुम्ही बघू शकता इथला परिसर किंवा इथला जे निसर्ग आहे तर खूप छान आहे, मस्त आहे. आणि मग कोकण बोलत ना, कोकण एक वेगळंच आहे. कोकणमध्ये खूप मजा येते, धमाल येते. जर फिरायचं म्हटलं तर जाम धमाल येते. सो आम्ही इकडे छोटीशी पूजा करण्यासाठी आलो आहे आणि शांती म्हणजे खूप पहिले सांगितलं होतं, पण मम्मी पप्पा आता करतायत. सो आता आम्ही करायला आलो आहे इकडे. सो चला आता बघूया, जर व्हिडिओ शूट केला तर तुमच्याबरोबर शेअर नक्कीच.
तर आता आम्ही असे व्हाईट कपडे, ड्रेस वगैरे घालून तयार झाले, कारण की इथे व्हाईट कपडे घालायचे होते पूजेसाठी. आणि इथे शिव मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि वैशिष्ट्य म्हणजे इथे हळू जरी बोललो ना तरी आवाज खूप हे होतो आहे, लाऊड होतो आहे. सो खूप छान वाटते, मस्त पण वाटतं आहे. आणि आता मी इथे बघते, आशीर्वाद घेते देवांचं आणि छान आहे. सगळे रेडी झाले आहेत, सगळ्यांनी व्हाईट व्हाईट कपडे घातले आहेत. आणि हे व्हाईट कपडे घातले परत विसर्जन करायचे तर परत घ्यायचे नाही, नवीनच घ्यायचे होते.
मंदिरमध्ये पोचलो, शिवमंदिरमध्ये 10 वाजता. त्यानंतर भटजीने सगळी तयारी करायला चालू केली. सो इथे सगळी तयारी करत आहेत सगळे.
तर आम्ही असे लहानपणी असे बनवायचो, आम्ही हार बनवायचे ना, असे हार बनवायचे, छोटे छोटे असं.
आणि आम्ही इथे बघू शकता की गावाला आम्ही पहिले लहानपणी या सगळ्या गोष्टी बनवायचो.
तो लकी आम्हाला काय काय सांगायचा, वरचं हे आहे ना, जमिनीत पुरून ठेवायचे, मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय, तुम्ही जे रात्री जे विचार कराल ना ते दुसऱ्या दिवशी सकाळी तुमच्या तिथे दिसणार, भेटणार तुम्हाला.
काय
मग आम्ही रोज करायचो.
ये.
भेटायचं.
कुठे काय तो लकी.
सो असं आम्ही लहानपणी गजरा विणायचो. येस, गजरा हार टाईप. नंतर ते आम्ही भटजीने सांगितलं की जा आणि आतमध्ये दर्शन करून या शिवचं. नंतर आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन झाल्याच्या नंतर सगळं मांडलेलं होतं. तुम्ही बघू शकता इथे खूप चांगल्या पद्धतीने, व्यवस्थित पद्धतीने सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत, जे काही पीडा आहेत ते जाण्यासाठी. आणि सगळे बसले. दादाचा बड्डे होता, सो हॅपी बड्डे. आणि सगळं मांडून वगैरे झाले, भटजी वगैरे सगळे बसले. आम्ही पण सगळे रेडी आहोत, व्हाईट ड्रेस वगैरे घालून सगळेजण. तर चला आता पूजा करून घेऊया. पूजा वगैरे झाली आणि लास्ट मंदिरमध्ये आतमध्ये सगळे जेंट्स जाऊ शकतात, लेडीज जात नाही शिवच्या आतमध्ये, शिवमंदिरच्या आतमध्ये, आपला गाभाऱ्यात. त्यानंतर आम्ही सगळे बीचवरती आलो.
पूजा वगैरे झाली आणि इकडे आम्ही आलो विसर्जन करण्यासाठी समुद्रावरती. सो आम्ही समुद्रावरती विसर्जन करण्यासाठी आलो इकडे.
बाबा हे बघ काय, हे विसर्जन करायचे कपडे आहेत ना, तर बोला की राणी घेऊन काय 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 फिरते.
काय हे विसर्जन करण्यासाठी कपडे आहेत. पूजा वगैरे सगळे झाली.
राणी खूप दिवसांनी ब्लॉग मध्ये दिसते.
ती वॉन्टेड आहे.
राणी सध्या गायब झाले सगळ्या गोष्टीकडून.
तर 3 तास पूजेला बसून आणि आता फायनली पूजा झाली आणि शांती होती थोडीशी करायची, ती लहानपणीच करायची होती पण मम्मी पण केली नव्हती, सो आत्ता करायला सांगितली, सो केली. आणि आता आम्ही आलो आहे समुद्रावरती. मस्तपैकी छान वाटतं, एकदम थंडगार वातावरण आहे आणि सगळे लोक पुढे चाललेत. कोकणला काय काय बोलतात ते
कोकणची माणसं साधी भोली,
कोकणची माणसं साधी भोळी. पुढे काय? कोकणची माणसं साधी भोळी, पुढे मला काय येत नाही.
काय पण मला पण येत नाही.
तुम्हाला येत असेल तर नक्की कमेंट करा आणि सांगा. सो कोकणची माणसं खरंच साधी भोळी आहेत, तुम्ही लक्षात ठेवा आणि काही नाव ठेवू नका आम्हाला.
कोकणची माणसं साधी भोळीच असतात, एवढं लक्षात ठेवा. खाली बघा नक्षी, बघा कशी दिसते, कसली नक्षी.
खाली बघा नक्षी, मम्मी दाखवते नक्षी.
हे बघा रेतीची.
मस्त ना?
सो तुम्हाला मी थोडं बीच दाखवते.
चमकतात.
खूप साऱ्या बोट्स आहेत आतमध्ये पाण्यामध्ये, भरपूर बोट्स पाण्यामध्ये आहेत. सो ते पण मी तुम्हाला दाखवते की किती बोट्स आहेत पाण्यामध्ये. जरा दाखवते, व्ह्यू दाखवते आमच्या कोकणचा. सो व्हिडिओ.
दापोली.
सो असा आहे आमचा कोकणचा व्ह्यू. बघू शकता खूप साऱ्या बोटी आहेत, तुम्हाला दिसत असेल तिकडे. आणि झेंडे लावलेले आहेत असे, म्हणजे जेणेकरून आपल्याला कळावं की तिकडे बोटी आहेत. बघू शकता इकडे चालले सगळे विसर्जन करायला. दादा वगैरे आहेत, बाबू, विशाल वगैरे, मम्मी, पप्पा, वीर, दादाची दोन मुलं. अरे बापरे, माझा पायच गेला याच्यात. सो असा हा व्ह्यू आहे. कसा वाटतंय तुम्हाला? कोकणमध्ये जी मजा आहे ते कुठेच मजा नाही, कारण का कोकणमध्ये भरपूर सारी लोकं आहेत जी फिरायला येतात. म्हणून आम्ही बोलतो कोकण आमचा स्वर्ग आहे आणि आम्हाला गर्व आहे की आम्ही कोकणामध्ये आहोत. काय राणी घाडगे? ही जी माती आहे, जी रेती आले, ती उन्हातून ॲक्च्युली रिअली खूप चमकते. म्हणजे मला वाटत नाही की कॅमेऱ्यामध्ये दिसते की नाही, पण सिरियसली अशी भरपूर चमकते आहे ती. हल्लवरे नकवा हो, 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 डोलकर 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 दर्याचा राजा, आम्ही डोलकर डोल दर्याचा राजा. हे माझे पप्पा आहेत. आता चालले विसर्जन करायला आतमध्ये. तर आता इथे मस्त पनीर मागवलेलं आहे, मसाला पनीर. टेस्टी दिसते, कारण इकडे गर्दी पण भरपूर आहे, म्हणजे इथे टेस्टीच असणार जेवण. आणि इकडे सगळे बसलेत असे. इकडे पप्पा बसलेत मागे, कारण इकडे जागा नाही आम्हाला टेबलवरती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थांचं दर्शन मला सारखं सारखं होतं. हां हां, एक तिकडे आहे.
नान रोटी.
कशाला मार नको करू हे वीर, बसू ना शांत बसलेत ते.
पनवेल जायचे काय काय बोलतात आता?
जास्त नको करूस, पप्पांना दे.
तिथे किती पाहिजे असतो तिथे.
मी जातो.
आता इकडनं जायला लागेल.
हे अशा आमच्या इकडे म्हशी आहेत, बाहेर दोन बांधलेले आहेत. असे त्यांना फॅन लावलेले आहेत कारण की त्यांना पण गरमी होते. हे थांब, मला येऊ दे. वीर इकडे चालले आता मुंबईला जाण्याची तयारी. पप्पाने इकडे दूध काढलं असं. पप्पा इकडे बॉटलमध्ये कशाला भरताय? अच्छा, सो इकडे हे डेअरीला दूध देतात. इकडे मॅगी पार्टी झाली, मॅगी वगैरे खाऊन झाल्यात. आणि इकडे राणी घाडगे बनवते आहे मस्तपैकी जेवण. वाटाण्याची भाजी, इकडे डाळ बनवले, भात आणि भजी बनवायचे आहेत. मम्मी इकडे बनवते वडे, वड्यांचं पीठ भिजवते.
हॅलो,
बघ बघ आता बघ कसं आहे.
हो झालं ना, ठीक आहे, चालेल.
त्यांना दिला बघ.
झालं पण घे. ए तिथं वर पुढं वरतून घेऊ.
अरे उचलून घे ना मग.
तुला कोण उचलून घेईल?
लावे फॅन बरोबर आहे.
गेला.
घे. अरे स्वेटरला तर घे.
कशावर?
ते घेऊन ना आठवणीने राहशील.
आली ना मी.
तुला नाही तो,
गुड्डू खाणार नाही केक. गुड्डू खात नाही.
तुला नाही खायचो, तुला केक नाही तो, आम्हाला मोठ्या माणसांचा केक आहे तो.
गुड्डू गुड्डू खात नाही. गुड्डू खात नाही आमची केक आहे ना?
हा उलटा
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you, to you.
may God
May God bless you, may God bless you.
may God
Happy birthday dear Dada,
happy birthday Dada,
happy birthday.
happy birthday to you.
to you. Hippe hurray.
बोल हुरे बोल, हुरे बोल.
रे बोल रे. जा बापसा बरोबर जा.
जा भरत आता तुझ्या बर्थडेला कसं भरून दे.
बापाला धरून
बरोबर असा आता पाडेल तुझ्या अंगावर, ते पाडेल, पाडणार ती.
आता घे. नाही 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 पडणार.
आहे तसं.
मस्त गरमागरम जेवण,
तर आपण जरा जेवून घेऊ, जेवून घेऊ आपण, कारण की वाजलेत 9, जेवायला 9:30 होतील.
मस्त वडे, गरमागरम भजी, वाटाण्याची भाजी, भात, डाळ.
मग जेवण नंतर सकाळी येतं नाश्ता.
सो आता आम्ही सगळे जेवून घेतोय.
माझं पण दाखव ना
दाखवला.
आता नाही.
जेवण.
अरे बापरे, आराध्याचे डाळ भात आणि भजी. सो चला चाललो आम्ही. बाप्पाचं दर्शन घेतलं, सगळ्यांचं दर्शन घेतलं.
चल बाय बाय कालू. हे कोणती जैन चांदी कोणती झाली काय?
बाय दुष्टा,
चल बाय. आणि नीट या जा सास सायकल जास्त जाऊ नकोस.
चला बाय बाय.
बाय. अभ्यास करा.
चल मम्मी चला. चल आई बाबा, आराध्या आईला घे, आईला घे.
चला.
ते चला चला.
ए चल.
तू किती पण हसलीस ना तर आपल्याला माहित आहे की तुझ्या दुःख आहे.
तर आता आम्ही फायनली गाडीमध्ये आलोय, बसलोय आणि आम्हाला विशाल इकडे पकवत होता की स्लीपर नाही आहे, स्लीपर नाही आहे, पण फायनली आम्हाला स्लीपरमध्येच घेऊन <laughs> स्लीपरमध्ये घेऊन आलं. राणी तर खूप टेन्शनमध्ये होती, ही सारखी विचारत होती, काय करतो म्हणजे मलाच नाही माहिती. सो ठीक आहे. सो आता आम्ही गाडीमध्ये आहोत. लास्ट टाईमपेक्षा ही अजून थोडी भारी स्लीपर आहे
कालच्या पेक्षा.
कालच्यापेक्षा, सॉरी कालच्यापेक्षा ही खूप भारी आहे. तर आता आम्ही बंद करतील थोड्या वेळाने,
लाईट चालू होणार, चालूच राहणार.
बंद कर.
करतात ते
टाईम आहे, माणसं भरणार आहेत ना,
ह्याला झोपायचं म्हणून.
पडदे बंद कर. तर चला विशाल झोपतोय, good night.
Tata bye bye.
आणि चला आराध्या, तू पण झोपून जा, उद्या स्कूलमध्ये जायचं आहे, आम्हाला कामावरती जायचं आहे.
पण विशालचं बेडरूम बंद झालेला आहे.
राणी तर काय झोपेल घरामध्ये जाऊन. <laughs> सो चला, ब्लॉग कसा वाटला आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन ब्लॉगमध्ये भेटूया, तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आई वडिलांना खुश ठेवा, स्वतःला जे वाटतं ते करा आणि श्री स्वामी समर्थ. चला bye Rani Ghadge, bye Aaradhya, bye bye.